घाटात सांगलीहून निघालेल्या एसटी बसचा ब्रेक निकामी झाला. चालकाच्या प्रसंगावधानाने पन्नास प्रवाशांचा जीव वाचला. सांगलीहून राजारामपूरकडे निघालेल्या एसटी बसचा अनस्कुरा घाटात ब्रेक निकामी झाल्यामुळे अपघात झाला. चालक एस आर कुरणे यांनी प्रसंगावधान राखत गाडी डोंगराच्या दिशेने घातल्याने सुदैवाने मोठा अपघात टळला आणि पन्नास प्रवाशांचा जीव वाचला. अन्यथा गाडी दरीत कोसळून मोठी जीवितहानी झाली असती. आज सोमवारी सकाळी साडेदहा वाजता ही घटना घडली. चालक कुरणे हे राजाराम सांगली बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकोणतीस पंच्याहत्तर घेऊन सांगली येथून सकाळी साडेसहा वाजता रवाना झाले होते. अनस्कुरा घाटात अचानक एस टी बसचा ब्रेक निकामी झाला. ही बस चालकाच्या निदर्शनास येताच त्यांनी अत्यंत सावधगिरीने बस डोंगराच्या दिशेने वळवली. त्यामुळे सुदैवाने मोठा अपघात टळला. बसमध्ये पन्नास प्रवासी होते. सर्व प्रवासी सुखरूप आहेत. गाडीत राजापूर पोलीस उपनिरीक्षक सुधीर उबाळे व पाचल तलाठी सतीश हिंदे हे देखील प्रवास करीत होते. चालक कुरणे यांच्या प्रसंगावधानाचे कौतुक होत आहे.